रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्याला धडक दिल्यामुळे एका कार चालकाचं चांगलंच नुकसान झालंय. हे नुकसान केलं ते कारची धडक बसलेल्या कुत्र्यानंच. हे तेव्हा समोर आलं ज्यावेळी कार मालकानं कार पार्किंगमध्ये लावलेल्या सीसीटीव्हीचं फुटेज चेक केलं. नेमकं घडलं काय? ही घटना घडली मध्य प्रदेशातील सागर शहरात. प्रल्हाद सिंह घोसी हे शहरातील तिरुपतीपुरम कॉलनीमध्ये राहतात. सतरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता त्यांच्या कुटुंबासह ते एका लग्नासाठी निघाले. घरापासून पाचशे मीटर अंतर गेल्यावरती त्यांना गाडी वळली. त्यावेळी अचानक घोसी यांच्या कारची कुत्र्याला धडक बसली. कुत्रा रस्त्याच्या कडेला बसलेला होता. धडक बसल्यानं कुत्रा किरकोळ जखमी झाला. दरम्यान धडक बसल्यानंतर कुत्र्यानं भुंकत कारचा लांबपर्यंत पाठलाग केला. त्यानंतर कार निघून गेला. घोसी आणि त्यांचं कुटुंब रात्री एक वाजता घरी आले. जखमी झालेला कुत्रा रात्री कारजवळ आला. त्यानं बोनटवर नखांनी ओरखडे मारले. त्यामुळं कारचा दर्शनी भागच विद्रूप दिसू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा घोसी यांनी कार बघितली तेव्हा त्यांना हे ओरखडे मारलेलं दिसले. त्यांना आधी वाटलं की खोडसाळ मुलांनी हे केलं असेल, पण हे नेमकं कोणी केलं पाहण्यासाठी जेव्हा त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा त्यांना कुत्रा दिसला. कुत्र्यानं गाडी गाडीला इतके ओरबाडलं होतं की घोशीला दुसऱ्या दिवशी गाडी शोरूममध्ये घेऊन जावं लागलं, जिथं त्यांना डेंटिंग आणि पेंटिंग करण्यासाठी सुमारे पंधरा हजार रुपये खर्च करावे लागले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.